गाव असावं तर मसाजोगसारखं, गावाचा कर्ता प्रमुख असावा तर संतोष देशमुखांसारखा आणि गावाची माणसं असावीत तर मसाजोगच्या ग्रामस्थांसारखी. राजकारण म्हटलं की गावात गट तट, भांडणं तंडणं असतात, पण जिथं चांगली माणसं असतात तिथंच गावाचा उद्धारकर्ता चांगला निर्माण होतो. नाहीतर कोण कुठले santoshdeshmukh मामाच्या म्हणजे पाहुण्यांच्या गावात लहानपणापासून वाढतात, रमतात आणि त्या गावासाठी अखेर जीव प्राणपणाला लावतात. जीव लावणारी माणसं आणि जीव देणारी माणसं जोपर्यंत पुढे येत नाहीत तोपर्यंत माणसाला माणूसपण, गावाला शहाणपण येत नाही. santoshdeshmukh आज आपल्यातून जाऊन 13 दिवस झाले, पण गाव रस्त्यावरून तसूभरही हललं नाही. का तर न्यायासाठी. या राज्याला, देशाला चांगल्या माणसांची आवश्यकता आहे, तरच गोरगरिबांना न्याय मिळू शकेल, गोरगरिबांना जगता येईल, हे या घटनेवरून दिसतं. राज्यकर्ते जनसामान्यांच्या हिताचे राहिले नाहीत. सरकार जनतेचं रक्षण करू शकत नाही आणि न्यायव्यवस्था न्याय देऊ शकत नाही. संतोष अण्णा गेले, पण व्यवस्थेचं, सत्तेचं, राजकारणाच्या व्यवस्थेचं झणझणीत अंजन सर्वांच्या डोळ्यात घालून गेले. या प्रकरणावरून तरी लोक जागे होतील का? या घटनेवरून पक्षावर, नेत्यावर प्रेम करणारे जागे होतील का? संतोष अण्णा हे भाजपचे कार्यकर्ते, भाजपचे सरपंच, निवडणुकामध्ये भाजपचे बूथ प्रमुख. काय केलं नाही पक्षासाठी, पक्षांच्या नेत्यांसाठी आणि पक्षांच्या नेत्यांना निवडून आणण्यासाठी? ज्या हिंदुत्वाचा त्यांना गर्व होता त्याच हिंदुत्वाचा बुरखा पांघरलेल्या लुटारूंनी त्यांचा जीव घेतला. प्रशासन, पोलीस हे नेत्यांसाठी, गुन्हेगारांसाठी आटापिटा करताना दिसून आले. ज्या पक्षाचे ते कार्यकर्ते होते त्या पक्षाने गुन्हेगारांची, खंडणी बहादरांची टोळी सांभाळणाऱ्या santoshdeshmukh यांचा बळी घेणाऱ्या समर्थकाला मंत्रिपद दिलं. कुटुंबियांचं दुःख, गावाचा आक्रोश, निष्ठेची वाताहात, लोकमनाच्या भावना सारं सारं गंगेत सोडून केवढी मोठी चेष्टा, प्रतारणा, अवहेलना केली. असं जर होत राहिलं तर यापुढे कुणालाही पक्षासाठी, नेत्यांसाठी काम करण्याची हिंमत होणार नाही की कार्यकर्ता म्हणून बूथ प्रमुख होण्यासाठी कुणी धजावणार नाही. jitendra awahad जे बोलले ते खरेच आहे. गरीबों की जान क्या जान नहीं होती सेठ. लोकशाहीत लोकमताची विटंबना तर होतेच, पण निष्ठावंतांचीही अशी घोर विटंबना होताना आपण पाहत आहोत. माणूसपण जिवंत असणारे लोकप्रतिनिधी, आमदार या दुःखात सहभागी झाले, हळहळले, रडले, न्यायासाठी अगतिक झाले, त्यासाठी शासन दरबारी तणले. त्यामध्ये बीडचे आमदार संदीप क्षीरसागर, Suresh dhas, jitendra awahad, प्रकाश सोळंके इत्यादींनी आपलं कर्तव्य निभावलं. पण ज्या पदासाठी संतोष अण्णांनी जीवाचं रान केलं त्या पक्षाचे कर्तेधर्ते यांना अजून पण मसाजोगची अश्रूंनी ओलीचिंब झालेली वाट सापडली नाही. Sharad पवारांसारखे राज्याचे ज्येष्ठ नेते ajit pawar काल येऊन गेले, तेवढाच दुःखाचा भार हलका झाला. शेवटी प्रश्न एकच उरतो, सरकार कोणासाठी, सत्ता कोणासाठी? लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी, अन्याय दूर करण्यासाठी की अत्याचार करणाऱ्यांचे, लोकांना लुबाडणाऱ्यांना संरक्षण देण्यासाठी की त्यांच्या हितासाठी?
लोकांच्या भावनेचा बाजारही जातीपातीत मोजला जातो. अन्याय, अत्याचार, बलात्कार यासारख्या घटनाही जातपात पाहून सौम्य केल्या जातात. याला आपण लोकशाहीने प्रगत झालेला, बळकट झालेला देश म्हणायचा का? या अशा लोकांना मांडीला मांडी लावून बसणारे नेते लोकशाहीचे, देशाचे संरक्षक, राष्ट्रप्रेमी, राष्ट्रहिताचे म्हणायचे का? सत्तेची गादीच जर लूटमार करणाऱ्यांची कवचकुंडले होऊन आश्रय देत असतील तर ती या देशाची, संविधानाची, घटनेची घोर विटंबना आहे. आजचे सत्ताधारी मागच्या सत्ताधाऱ्यांना दूषणे देतात आणि वास्तवातले भीषण प्रश्न दुर्लक्षित करतात. नव्या पिढ्यांना भविष्याची उमेद द्यावी लागते तर समाज आणि देश घडतो. स्वातंत्र्यानंतरची परिस्थिती वेगळी होती आणि आजची वेगळी आहे. तेव्हा जातीच्या, धर्माच्या, अज्ञानाच्या, भांडवलदार सरंजामाच्या भिंती आड होत्या आणि भाषेच्या, राज्याच्या सीमाही उग्र होत्या. अशाही परिस्थितीत त्यांनी आजच्या विकसित देशाला आणून ठेवलं ते लुटमार करण्यासाठी नाही. जनतेतून गंभीर आरोप जर एखाद्या नेत्यावर झाले तर ते राजकारणी आपला राजीनामा देत होते, सत्ता सोडत होते. आणि आताचे राजकारणी मोर्चे निघाले, आंदोलनं झाली तर पोलिसांच्या करवी लाठीचार्ज करतात, गुन्हे दाखल करतात आणि लोकभावना दाबण्याचा प्रयत्न करतात. मुलींचे मार्क वाढवले म्हणून शिवाजीराव निलंगेकर यांनी राजीनामा दिला. 26/11च्या हल्ल्यात चुकून शब्द गेला म्हणून RR आबांनी राजीनामा दिला. तर आदर्श प्रकरणात नातेवाईकांना फ्लॅट दिला म्हणून माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाणांनी राजीनामा दिला. अतिरेकी हल्ल्याच्या वेळी ताज हॉटेलला भेट दिली म्हणून मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. रेल्वे अपघाताची जबाबदारी स्वीकारून लालबहादूर शास्त्री यांनी राजीनामा दिला. सिमेंट मंजुरीसाठी प्रतिष्ठानच्या नावे देणगी स्वीकारली म्हणून अ. र. अंतुले यांनी राजीनामा दिला. जनभावनेच्या नैतिकतेची आणि राज्याच्या कल्याणाची जबाबदारी ज्यांच्या खांद्यावर असते ती माणसं जबाबदारी स्वीकारतात, नैतिकतेनं वागतात, हे या प्रकरणावरून दिसून येते. आज भ्रष्टाचाराचे डोंगर समोर असूनही, अनैतिकतेचा आक्रोश समोर दिसत असूनही आजच्या मंत्र्यांना आणि नेत्यांना हा कन्व्हाळूपणा का येत नाही हा प्रश्न आज घडीला तरी या राज्यातील लोकांना पडलेला आहे. राजकारणात नैतिकता असावी लागते आणि नैतिकतेत राजकारण असावं लागतं. यापेक्षा अजून काय बोलावं? धन्यवाद.